हायवेच्या कडेला, रहदारीच्या ठिकाणी किंवा पार्किंगला तसेच कार्यक्रमाला आलेल्या गाड्यांच्या काचा फोडून गाडीतील ऐवज चोरटे लंपास करतात आणि चोरीची पद्धत अशी की डोकं चक्रावून जाईल. गजबजलेल्या ठिकाणी एकाच वेळी एकाच ठिकाणी उभ्या असलेल्या अनेक गाड्यांच्या काचा फोडून होणाऱ्या चोऱ्या ह्या पोलिसांकरता डोकेदुखीचे कारण ठरत आहेत. गाडीची काच फोडताना आवाज कसा होत नाही? वॉचमनला काच फोडताना आवाज कसा येत नाही? वर्दळीच्या ठिकाणी गाड्यांच्या काचा फोडल्या जात असतील तर आजूबाजूच्या लोकांच्या लक्षात कसे येत नाही? असे अनेक प्रश्न घेऊन पोलीस तपास करत आहेत. या अशा चोरीच्या घटना सध्या खेड, आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यामध्ये घडत आहेत. या चोऱ्या मात्र लग्नात आलेल्या वऱ्हाडी मंडळी आणि प्रवाशांना धडकी भरवत आहेत. घटनेचा संदर्भ असा की आंबेगाव तालुक्यातील कळंबायपास या ठिकाणी हॉटेल जीवन आणि बँक्वेट हॉल आहे. ज्ञानेश राऊत, राहणार वाडा रोड, तालुका खेड, हे पुणे येथे नामांकित कंपनीमध्ये नोकरी करतात. 10 मे रोजी कळंबायपास या ठिकाणी असणाऱ्या हॉटेल जीवन या ठिकाणी ज्ञानेश हा त्यांचे मित्र अरुण गायकवाड, अविनाश गायकवाड, ऋषिकेश पाटोळे, ओमकार पाटील हे सर्व त्यांच्या सुझुकी कंपनीची XL6 या गाडीने सायंकाळी 4 वाजता पोहोचले. कारण होतं या सर्वांचा मित्र असलेल्या निखिलेश मोहन पाचरणे याच्या लग्नाचं. हॉटेल जीवनमध्ये रात्री 9 वाजता निखिलेश पाचारणे याचे लग्न लागले व लग्नानंतर जेवणाचा कार्यक्रम उरकून सर्व मंडळी घरी जाण्याकरता निघाली. रात्री 11 वाजता ज्ञानेश मित्रांसह गाडीजवळ पोहोचला. गाडीकडे पाहिले असता गाडीची मागील डिकीवरील काच फुटलेली दिसली. सदर गाडीमध्ये असणाऱ्या वस्तूची शोधाशोध केली असता वस्तू मिळून आल्या नाहीत. ज्ञानेशला आणि त्याच्या मित्रांना चोरी झाल्याचे लक्षात आले. ज्ञानेशने Pune superfastला दिलेल्या माहितीवरून त्याच्या गाडीमधील 33,000 रुपये किमतीचा लॅपटॉप, जो त्याच्या ऑफिस कामासाठी सोबत ठेवत होता, आणि 20,000 रुपये किमतीच्या कॅनन कंपनीचा कॅमेरा, जो फोटो काढण्यासाठी लग्नामध्ये आणला होता, असा एकूण 53,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी गेला आहे. या सर्व गोष्टी लक्षात आल्यानंतर संबंधित हॉटेलचे मालक यांच्याशी ज्ञानेशने संपर्क केला असता आम्हाला काही माहिती नाही, गाडी पार्किंग केलेल्या ठिकाणी CCTV कॅमेरे नाहीत, वॉचमॅनलाही काही माहिती नाही अशी उत्तरे दिली. हॉटेलच्या काउंटरला ही सर्व चर्चा चालू असतानाच त्या ठिकाणी हनुमंत भैये हे आले व त्यांनी त्यांची सुझुकी कंपनीची वॅगनार गाडीची काच फोडून त्यातील बॅग चोरट्यांनी लंपास केली असल्याचे तक्रार हॉटेलच्या काउंटरला केली.
हनुमंत भैये हे त्यांच्या कुटुंबासह त्यांच्या गावी वडगाव काशिंबेग, तालुका आंबेगाव या ठिकाणी चालले होते. ते जेवणाकरता हॉटेल जीवन या ठिकाणी थांबले होते. त्यांचं जेवण झाल्यावर 11 वाजता गाडीजवळ गेले असता त्यांना काच फुटलेली दिसली. गाडीमध्ये शोधाशोध केली असता त्यांनी आणलेली बॅग, ज्यामध्ये कपडे आणि कागदपत्रे व त्यासोबत काही पैसे होते, ही बॅग चोरी गेली असल्याची त्यांना लक्षात आले. नंतर घटनास्थळी पोलिसांना बोलवण्यात आले. अशा पद्धतीच्या चोऱ्या खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यामध्ये वाढत आहेत. अनेक चोऱ्यांमध्ये चोरी करण्याची पद्धत सारखीच असल्याने पोलिसांची डोकेदुखी वाढत आहे. या चोऱ्या मात्र वऱ्हाडी मंडळींच्या आनंदावर विरजण घालणाऱ्या आणि प्रवाशांना धडकी भरवणाऱ्या आहेत. या सर्व गोष्टी करत असताना सर्वसामान्य जनतेला काही प्रश्न पडले आहेत. ते असे की एवढ्या रहदारीच्या ठिकाणी गाडीच्या काचा फोडल्या जातात, मात्र आजूबाजूच्या लोकांना लक्षात कसे येत नाही? गाडीच्या मागील भली मोठी काच आवाज न करता कशी फोडत असतील? वॉचमॅनला पार्किंगला उभ्या असणाऱ्या गाडीची पाठीमागील मोठी काच फोडताना लक्षात कशी येत नाही? असे असले तरी या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधत चोरांना पकडण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहेच, पण त्यासोबत मंगल कार्यालय आणि हॉटेल मालकांचीही काही जबाबदाऱ्या आहेत. हॉटेलच्या पार्किंग एरियामध्ये CCTV लावणे, सुरक्षा रक्षक ठेवणे या सर्व जबाबदाऱ्या जर हॉटेल मालकांनी आणि मंगल कार्यालयवाल्यांनी व्यवस्थित केल्या तर चोरीच्या घटना नक्कीच कमी होतील.